बरं ऐक ना, थोडं मी बदलते स्वतःला, थोडं तूही बदल स्वतःला. बदलून एकमेकांना थोडं आपुलकीने राहूया. आज बिघडलं म्हणून काय झालं, उद्या सगळं काही घडवूया. चल ना, चल ना, वेळीच आपल्या नात्याला सावरूया. थोडं मी समजून घेते, थोडं तूही समजून घे. समजून एकमेकांना थोडं आनंदाने जगूया. आज गैरसमज झाले म्हणून काय झालं, यापुढे समजूतदारपणे वागूया. चल ना, वेळीच आपल्या नात्याला सावरूया. चार पावलं मी चालते, चार पावलं तूही चाल. चालूनी सोबत हा जीवनाचा प्रवास करूया. आज ठेच लागली म्हणून काय झालं, यापुढे जपून चालूया. चल ना, वेळीच आपल्या नात्याला सावरूया. काही मी सावरते, काही तूही सावरून घे. काही मी सावरते, काही तूही सावरून घे. सावरून एकमेकांना ही परिस्थिती नीट हाताळूया. आज भांडलो म्हणून काय झालं, यापुढे प्रेमाने राहूया. चल ना, चल ना, वेळीच आपल्या नात्याला सावरूया.